मिरजेत वेताळबा मंदिर प्रवेशद्वारावरील भरण्यात आलेल्या दीपस्तंभाचा लोकार्पण सोहळा संपन्न. संजय बापू मेंढे यांच्या प्रयत्नातून निधी मंजूर, भाविकांमधून समाधान व्यक्त. वखारभाग वेताळनगर येथील सर्वांचे श्रद्धास्थान असलेल्या वेताळबा मंदिराच्या प्रवेशद्वारावर नव्याने भरण्यात आलेल्या दीपस्तंभामुळे मंदिराच्या सौंदर्यात भर पडली आहे. आज या दीपस्तंभाचा लोकार्पण सोहळा महापालिका माजी विरोधी पक्षनेते संजय बापू मेंढे, माजी नगरसेविका बबिताताई मेंढे यांच्या हस्ते उपस्थित ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाला. संजय बापू मेंढे यांनी दीपस्तंभ उभारण्यासाठी निधी खेचून आणला असून त्याचे काम पूर्ण झाल्याने परिसरातील नागरिकांनी संजय बापू मेंढे, बबिता मेंढे यांचा नागरी सत्कार करून समाधान व्यक्त केले. वेताळनगर परिसरातील सर्वांचे श्रद्धास्थान असलेल्या वेताळबा मंदिर हे जागृत देवस्थान असून या परिसरातील नागरिकांचे श्रद्धास्थान आहे. या ठिकाणी प्रतिवर्षी यात्रा मोठ्या प्रमाणात भरवली जात असून हजारोंच्या संख्येने भाविक दर्शनासाठी उपस्थित राहतात. या मंदिरालाही दीपस्तंभ उभारण्यात यावा यासाठी परिसरातील नागरिकांनी संजय बापू मेंढे यांच्याकडे मागणी केली होती. या मागणीनुसार संजय बापू मेंढे यांनी निधी मंजूर करून आणला होता. हा इलेक्ट्रिक दीपस्तंभ असून मंदिराच्या सौंदर्यात भर पडलेली आहे.
वेताळबा मंदिर परिसरामध्ये आज या ठिकाणी जो दीपस्तंभ उभा केलेला आहे त्याचा लोकार्पण सोहळा या ठिकाणी स्थानिक नागरिकांच्या हस्ते, ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, तरुण सहकारी मित्र असतील, या सर्वांच्या हस्ते या ठिकाणी आज नारळ वाढवून सर्वांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आला. खऱ्या अर्थानं देवस्थान फार पूर्वीपासूनचं देवस्थान आहे की आमचे वडील आजोबा पण सांगत होते की आमच्यासुद्धा अगोदरपासून हे देवस्थान आहे. कित्येक वर्षे झाली कुणालाच सांगता येणार नाही तेव्हापासूनचं हे देवस्थान आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिक वस्ती वाढत असताना त्या भागातलं पेविंग ब्लॉकचं असेल, कट्टा बांधण्याचं असेल, इतर सर्व कामं सगळी पूर्ण होती. त्या ठिकाणी दीपस्तंभ त्या ठिकाणी प्रत्येक मंदिरासमोर लावण्यात येत आहेत. आपल्या इथं सुद्धा दीप मंदिर लावण्यात यावं असे या भागातील नागरिकांची आणि भाविकांची मागणी होती, ती आम्ही या ठिकाणी आज पूर्ण केलेली आहे. खऱ्या अर्थानं हा सगळा भाग जरी गुंठेवारीमध्ये येत असला तरीसुद्धा बाकीच्या कामाच्या दृष्टीने सुद्धा आम्ही या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी गटरी असतील त्या ठिकाणी गटरी केलेल्या आहेत, ज्या ज्या ठिकाणी ड्रेनेजचे लेवल बसतात त्या ठिकाणी ड्रेनेजचं केलेलं आहे आणि हॉटमिक्स रस्त्यापर्यंतचं सगळं काम या ठिकाणी पूर्ण आहे. खऱ्या अर्थानं मला सांगावंसं वाटतं की काही भागातलं ड्रेनेजचं यातलं राहिलेलं कामसुद्धा आज या ठिकाणी मो जवाहर हायस्कूलपासून ते पूर्ण वेताळबा नगरपर्यंत, म्हणजे पिरजादे प्लॉट असेल, चांद कॉलनी असेल, फातिमा परिसर वेताळ असेल, मंडले प्लॉट असेल, जोगाई कॉलनी असेल, एकता कॉलनी असेल, न्यू आदर्श कॉलनी असेल, सिद्धिविनायक कॉलनी असेल, ह्या वेताळपूर नगर भागातलं पूर्ण कामसुद्धा या ड्रेनेजचं काम मंजूर आहे. ते सुद्धा आम्ही तातडीनं लवकरच चालू करणार आहोत आणि परत या ठिकाणी रस्ते ते ड्रेनेजचं काम पूर्ण करून सगळ्या नागरिकांना ड्रेनेजची सुविधा देऊन परत आणि आम्ही रस्ते करण्याचं कामसुद्धा या ठिकाणी करणार आहोत.
परिसरातील बंधू भगिनी आज इथं उपस्थित आहेत. या भागातील आदरणीय नगरसेवक संजय बापू मेंढे तसेच सौ बबिता मेंढे यांनी या दीपमाळेचं आज या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. बऱ्याच दिवसापासून या ठिकाणी वेताळबाचं हे देवस्थान आहे आणि अतिशय जागृत असं हे देवस्थान आहे. फार वर्षापासून या ठिकाणी प्रत्येक वर्षी महाप्रसाद आयोजित केला जातो आणि मिरजेतील पंचक्रोशीतून बाहेरच्या गावातून अनेक या ठिकाणी जे श्रद्धा असलेले नागरिक आहेत या ठिकाणी या ठिकाणी येतात आणि आपले काय मागणी असेल ती देवाजवळ मांडतात आणि ती पूर्ण करून घेतात. असं हे आमचं श्रद्धास्थान वेताळबा फार पर पूर्वीपासून या ठिकाणी आहे. तर प्रति या ठिकाणच्या नागरिकांची मागणी होती, या पेविंग ब्लॉक असेल किंवा दीपमाळाचं असेल तर ते काम आदरणीय बापू आणि वहिनीने त्यांनी केलेलं आहे आणि असंच पुढं सुद्धा त्यांचं सहकार्य राहणार आहे. या भागाचा विकास कायापालट त्यांच्या माध्यमातून होत आहे आणि त्यांना या सर्व नागरिकांनी चांगली साथ दिलेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.